नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव घायगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. तर आपण घायगाववर जे आपण बघताय माझ्या बाजूला, तर आपण आहोत आज कपाशीच्या प्लॉटवर आहोत. आणि सगळ्यांना प्रश्न पडलेला की कपाशीवर आता पोळ्याच्या अगोदर आपण फवारणी कोणती करायला पाहिजे. तर आपण पोळ्याच्या अगोदर जी आपल्याला फवारणी करायची ती आपल्याला काळजीपूर्वक आणि अभ्यासपूर्वक फवारणी करणं गरजेचे आहे. आणि त्यासाठी आपल्याला कोणते कोणते औषधं घ्यायची आहे त्याचे आपण थोडक्यात तुम्हाला नावं सांगतो. तर आपल्याला या पोळ्याच्या अगोदर फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि अळीनाशक हे तीन औषधं घेणं गरजेचे आहे. तर आता आपण कीड आणि रोगाच्या अनुसार जर बघितलं तर आपल्याला सध्या कपाशीवर जाणून येत आहे थ्रिप्स आणि थोडाफार प्रमाणात तुडतुडा आपल्याला आढळून येत आहे. हे दोन मेजर कीड आपल्याला आढळून येते. यासाठी आपल्याला फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडा चाळीस टक्के असलेलं औषध घ्यायचं आहे आणि त्यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. साप, रोको यासारखं बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. आणि या औषधासोबत आपल्याला अळीनाशक वापरणं गरजेचे आहे, कारण आमोशाला पतंग जे असतात अळीचे ते अंडी मोठ्या प्रमाणात टाकण्याचं काम करत असतात. तर आपण इकडे बघू शकतात, आपल्याकडे एक इथं फूल लागलेलं आहे, एक आपण फूल घेतलं तर गुलाबी बोंडअळीचं जे प्रमाण आहे ते इथून पुढं वाढण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्यामुळं आपल्याला अळीनाशक हे इथून पुढं घेणं गरजेचं आहे. तर हे बघा, आपल्याला जर दिसत असेल तर याच्यात आपल्याला गुलाबी बोंडअळी स्पष्टपणे दिसून येत आहे, म्हणजे गुलाबी बोंडअळी ही येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला गुलाबी बोंडअळीपासून वाचण्यासाठी हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे आणि हा स्प्रे घेण्याचा वेळ जो आहे तो हा योग्य वेळ आहे. तर शेतकऱ्यांना विनंती आहे की गुलाबी बोंडअळीचा बचाव करण्यासाठी या स्प्रेमध्ये आवर्जून आपण प्रोपेक्स सुपर सारखे अळीनाशक किंवा अंडीनाशक जे औषधं येतात कंपनीमध्ये, बाजारामध्ये, ते घेणं गरजेचे आहे, जेणेकरून आपला गुलाबी बोंडअळीपासून सुद्धा बचाव होईल आणि आपलं जे सकिंग पेस्ट आलेलं आहे कापसावरती त्याच्यापासून बी बचाव होईल. तर शेतकऱ्यांनी ही काळजी घेऊन आपली कपाशी सुरक्षित करावी. धन्यवाद.